ब्रेकनंतर बातमी Shirdi मधून येते. काही वेळापूर्वी आपण ही बातमी पाहिली होती की साई बरहाते हा जो बोरवेलमध्ये पडलेला मुलगा होता त्याला सुखरूपरित्या बाहेर काढण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी या साईला मृत घोषित केलेलं आहे. नितीन ओझा आमचे प्रतिनिधी आता आपल्याबरोबर आहेत. नितीन, काय म्हटले डॉक्टरांनी?
प्राजक्ता, सात तासांच्या प्रयत्नानंतर त्या साईला बाहेर काढण्यात यश मिळवलं होतं सर्व यंत्रणांनी. मात्र त्याला त्यानंतर त्या ठिकाणून बाहेर काढल्यानंतर तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं. त्या रुग्णालयात नेत असताना कदाचित त्याचा मृत्यू झाला की त्याच ठिकाणी झाला होता हे निश्चित अजून समजू शकलं नाही. मात्र ज्यावेळेस त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं त्यावेळेस तिथल्या डॉक्टरांनी साईला मृत घोषित केले. म्हणजे दिवसभर जे प्रयत्न करण्यात आले सात तासांचे, त्या अथक प्रयत्नांना अपयशच आले असंच म्हणावं लागेल. त्या मुलाचा जीव वाचू शकलेला नाहीये. प्राजक्ता.
नितीन, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. बोरवेलमधून पडणाऱ्या मुलांची संख्या ही काही कमी नाहीये. अनेक घटना अशा घडत असतात. साई बरहाते याचा देखील आज याच घटनेत मृत्यू झाला आहे.